हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर हा खूप दिवसाचा व्हिडिओ आहे, पोस्ट करायचा बाकी होता. त्या दिवशी मी साडी नेसलेली, तर दोन तीन दिवस झाले मी व्हिडिओ नाही पोस्ट करत आहे, त्याच्यामुळं काय तसेच बाकीचे पेंडिंग व्हिडिओ राहतात ते, तर तसेच व्हिडिओ पोस्ट करायचे बाकी राहतात. तर म्हटलं चला आज व्हिडिओ पोस्ट करूया. तर मस्तपैकी आज बनवायचं होतं, म्हणजे चिकनचंच कालवण बनवायचं होतं. मग मी सगळे मसाला वगैरे भाजून ठेवला होता, कारण मार्गशीर्ष महिन्यात मी काही चिकन वगैरे खात नाही, पण बाकीची तयारी करून देते आई सर्व. मग हे करतात, कालवण बनवतात, मग मी मसाला वगैरे करून देते. आणि चपात्या चपात्या पण सकाळच्या शिल्लक नव्हत्या, तर त्या पण करायच्या होत्या मला. तर आता इथं फ्रंट कॅमेरा म्हणून माझ्या हाताला असं वाटत असेल की मी लेफ्ट हँडने पीठ मळते, पण तसं काय नाही, मी राईट हँडनेच मळत होते, ते कॅमेरा तसं वाटते. आणि प्रिशाने बघा, प्रांजलने तर माझ्या उजव्या हातावर पण टॅटू काढलेला आहे, कारण ती बोलली मम्मा मला ना तुझ्या हातात तसंच सेम टॅटू काढायचा आहे, तर काढला होता. तर आता तुम्हाला सांगते एक गोष्ट बरोबर, म्हणजे आजची तारीख आहे, आज जी तारीख आहे अकरा तारीख आहे. तर ह्याच दिवशी म्हणजे म्हणजे दोन वर्षापूर्वी म्हणजे आम्ही वेगळं निघलो होतो ह्याच तारखेला. तर आजचा तो दिवस आहे, म्हणजे त्या गोष्टीला आता नेमकं दोन वर्ष झालेले घडलेले. दोन वर्षात आम्ही जेव्हा आमचे भांडण वगैरे झाले होते, तर आजचा तो दिवस आहे. तर कसं असतं, प्रत्येक दिवस म्हणजे आपल्याला ज्या दिवशी असं भांडण झालेलं आहे त्या दिवशी आपल्याला लक्षात राहतात. तर आम्ही वेगळं निघालो होतो बरोबर, आम्ही ह्या घरी आलो होतो अठरा तारखेला राहायला, आणि ह्याच दिवशी आमचे झगडे झाले होते. तर आता कंप्लीट दोन वर्ष झालं. आणि तुम्हाला सांगू का, या दोन वर्षात म्हणजे तुम्हाला सांगते, मागच्या वर्षी म्हणजे त्याच्या मागच्या वर्षी सगळं चांगलं होतं की नाही का, जेव्हा आम्ही यायचो नवीनच वेगळं निघालो होतो, तर ताई रोज इकडे यायच्या, आम्ही तिकडं जायचो रोज. म्हणजे एवढ्या दोन दोन वर्षात काय काय घडलं तुम्हाला सांगते बरं का. तर रोज ताई घरी यायच्या, आम्ही तिकडं त्यांच्या इकडं जायचो रोज. हां, त्याच्यात दो म्हणजे नवीन वेगळं राहिलं होतं तेव्हा. आणि मागच्या वर्षी कसं झालं की थोडंसं परत कमी कमी झालं, आम्ही आठ दिवसांनी दहा दिवसांनी असं त्यांच्या घरी जायचो. आता ह्या वेळेस तर असं झालं की आम्ही हेच नाही करू शकत, जाऊच नाही शकत, कारण की झगडे. तिचं नाक जाम झालंय. होय, दिलं ना? हा, गुड झाले. तुझं ठेव हे खा, तुझं आहे ना, सुसू नाही केली याच्यात. Good girl. हे तू गरम पाण्याची वाफ घेशील का बाळा? औषध ते गोळी टाकायची आणि मस्त असं गरम पाण्यात झोप राहते बघ.
कधी?
संध्याकाळी झोपताना ते नाक जाम झाले ना, मग सगळं भारी भारी वाटतं. पोच देते बघ कशी.
हॅलो ताई.
हॅलो गा हॅलो गाईज, बघा तरी. Hello guys,
Hello ताई.
hello guys,
Hello ताई. Hello ताई.
hello guys.
Hello ताई. माझ्या आतमध्ये काय असतं?
एवढं एवढं दुखत कसं दिसायला लागले गडे हे फेक.
तर आम्हाला परेशान करते म्हणून.
तू जरा चांगली होती सरक.
मम्मा, हे काय आहे?
ते गोदडी सरक सरक बाळा, उठा.
हे थांबा.
करू दे ना नीट, मग दात घा, चहा चपात देते तुला. तिने केलाय नाश्ता, नाश्ता करून बसली ती.
हं? हं.
तूच राहिली, उठ.
ते फर्स्ट ते फर्स्ट आले.
हा फर्स्ट बिस्ट काय नसतंय, तिने केलाय नाश्ता. चल.
ते फर्स्ट आले.
कसलं फर्स्ट? मी फर्स्ट आले.
मी थर्ड.
नाही कर ना, मी चहा पिन ना तुझ्यासोबत.
ब्लँकेट किती मागवलं? दीदी पण आले.
लागल.
काय चाललंय हसायचं? का ब्लँकेट घेऊन झोपायचं चाललंय? जा दोन्ही.
जा दोन.
अरे हे ना गोल्डन Golden marks.
काय कशाला लावलं? हं? Golden mask कशाला लावलं? वाया घालवलं.
एवढं मग तिथं नसतं बाळा, तर हाताला नाही लावत, पुसून ये.